असाल की तुमच्या एका झलक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर उभारतात. जसं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं हेलिकॉप्टर वरून जात असताना खालून लोक गोपीनाथराव मुंडे साहेबाला हात जोडून नमस्कार करायचे, त्यांना कुंकू व्हायचे, कारण मुंडे साहेबाला जसं दैवत मानत होते तसं तुम्हाला महाराष्ट्रातली जनता दैवत मानते आणि तुमच्या हातून मुंडे साहेबांचं जे अधुरं स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण की आम्हाला विश्वास आहे की 5 वर्ष पहिले मुख्यमंत्री आपण राहिलात, आता परत मुख्यमंत्री झालात. भल्या भल्यांची झोप तुम्ही उडवून टाकली भाऊ. जे स्वतःला राज्याचं सगळं सर्वस्व समजत होते अशा लोकांना सुद्धा तुम्ही झोपेतून दचकून उठण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय, ते काही कमी नाही आहे आणि याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण की तुम्ही जे काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे. आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ, जे अशक्य ते शक्य माझ्या latur ग्रामीणमधल्या जनतेने केलंय, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. चाल की तुमच्या एका झलक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर उभारतात. जसं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं हेलिकॉप्टर वरून जात असताना खालून लोक गोपीनाथराव मुंडे साहेबाला हात जोडून नमस्कार करायचे, त्यांना कुंकू व्हायचे, कारण मुंडे साहेबाला जसं दैवत मानत होते तसं तुम्हाला महाराष्ट्रातली जनता दैवत मानते आणि तुमच्या हातून मुंडे साहेबांचं जे अधुरं स्वप्न आहे ते पूर्ण व्हावं अशी आमची सगळ्यांची इच्छा आहे. कारण की आम्हाला विश्वास आहे की 5 वर्ष पहिले मुख्यमंत्री आपण राहिलात, आता परत मुख्यमंत्री झालात. भल्या भल्यांची झोप तुम्ही उडवून टाकली भाऊ. जे स्वतःला राज्याचं सगळं सर्वस्व समजत होते अशा लोकांना सुद्धा तुम्ही झोपेतून दचकून उठण्याचं काम तुमच्या माध्यमातून होतंय, ते काही कमी नाही आहे आणि याचा अभिमान आमच्यासारख्या कार्यकर्त्याला आहे. कारण की तुम्ही जे काम करताय ते काम खरोखरच आदर्श घेण्यासारखं काम आहे. आणि माझी एक हात जोडून विनंती आहे भाऊ, जे अशक्य ते शक्य माझ्या latur ग्रामीणमधल्या जनतेने केलंय, तुम्ही माझ्यावर विश्वास दाखवलाय. हा मतदारसंघ म्हणजे भाऊ पाकिस्तानमध्ये भारताचा झेंडा लावण्यासारखा आहे. आमच्या मतदारसंघामध्ये धनुभाऊ आम्हाला सतरंजी सुद्धा मिळत नव्हती, आमच्या सभेला माणूस येत नव्हतं, आम्हाला कुणी रामराम घातला त्याचा ऊस वाळवला जात होता. मी भाऊंना माझी विनंती केली आहे, भाऊ आमचे काही दुःख आहे त्या दुःखाला तुम्ही मार्ग काढू शकता, तेवढं तुम्ही करायला पाहिजे अशी माझी विनंती आहे. चाल की तुमच्या एका झलक्याकडे बघण्यासाठी लोक रस्त्यावर उभारतात. जसं गोपीनाथराव मुंडे साहेबांचं हेलिकॉप्टर वरून जात असताना खालून लोक गोपीनाथराव मुंडे साहेबाला हात जोडून नमस्कार करायचे, त्यांना कुंकू व्हायचे, कारण मुंडे साहेबाला जसं